नमस्कार, आज आपण भादलीचे वडे किंवा त्याला आपण भादलीच्या आंबट घाऱ्या असे म्हणू शकतो. अशा प्रकारचा आज आपण मेनू बघणार आहोत. तर ही Sunday Special Menu आहे, तर हा तुम्ही नक्की ट्राय करा. तर बघा, एक या ठिकाणी मी सगळं साहित्य गोळा करून घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण सर्वात आधी तेल टाकणार आहोत कढईमध्ये. त्यानंतर मोहरी आणि जिऱ्याची फोडणी घालणार आहोत आणि बारीक केलेला लसूण आणि जिऱ्याची पेस्ट टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्येच जी आपण भादली घेतली आहे ती स्वच्छ व्यवस्थित कांडून घेतली आहे आणि ती पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्यानंतर आपण तिखट आणि हळदचा या ठिकाणी वापर केला आहे. त्यानंतर ही जी भादली असते हे भातवर्गीय एक धान्य आहे, जे ज्वारीपेक्षा बारीक आणि बाजरीपेक्षाही बारीक असते, अतिशय बारीक असते. आणि त्यावर म्हणतात की 7 असे लेयर्स असतात, जे आपण लोखंडी खलबत्त्यामध्ये लाकडी खलबत्त्याच्या सहाय्याने ती कांडायची असते. तर बघा, अशा प्रकारे ही साफ करून घेतलेली भादली आहे आणि साफ करून मिळते ती दुकानात अतिशय सहज अवेलेबल होते. अशा प्रकारची बघा ही भादलीवर्गीय, जसा आपला भगर असतो त्याचप्रमाणे पण थोडी पिवळी ही दिसते. बघा, त्या फोडणीमध्ये मी नंतर तिखट आणि हळद टाकल्यानंतर पाणी टाकलं आहे आणि हे भादली टाकून घेतली आहे. भादली स्वच्छ धुवून आपण टाकली आहे. 10 मिनिटात अगदी व्यवस्थित शिजून येईल. त्यानंतर बघा, अशा प्रकारे आपण ते काढून घेऊ थोडं थंड झाल्यानंतर आणि पूर्ण आपण त्यापैकी जी आपण शिजवून घेतली त्यापैकी आपण अर्धीच ही गंजामध्ये किंवा एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये किंवा आपण कणिक भिजवण्यासाठी ज्या भांड्याचा वापर करतो ते या ठिकाणी घेणार आहोत. बाइंडिंगसाठी थोडी आपण त्यामध्ये कणिक टाकून घेणार आहोत. त्यानंतर याचा आपण गोळा बनवण्यासाठी सुरुवात करणार आहोत. तर त्यामध्ये मी आंबटपणासाठी थोडं दही टाकून घेतलं आहे. ही रेसिपी माझ्या वहिनीने केली आहे. तिच्या हातची रेसिपी अतिशय उत्तम झाली म्हणून मी विचार केला की हे सगळ्यासोबत आपण शेअर करायला हवी, म्हणून मी आज माझ्या यूट्यूब चॅनलवर ही रेसिपी टाकत आहे. तर बघा, अशा प्रकारे त्या दह्यानंतर आपण मीठ, थोडं तिखट आणि थोडं हळद पण टाकून घेणार आहोत. खाली जो भात टाकला आहे तो आपण तसाही खाऊ शकतो किंवा आपण त्याचा तळून हाही मेनू करू शकतो. भात जर खात असेल तर ते अतिशय पौष्टिक असतं, पण जर आपल्याला तळणाचा अतिच आवड असेल तर आपण हेही पदार्थ ट्राय करू शकतो. माझ्या घरी तर तळणाची इतकी आवड आहे की सर्वांना तळलेले पदार्थ खूप आवडतात. त्यानंतर बघा, मी कोथिंबीर, तिखट, हळद आणि नंतर याला थोडं मीठ टाकून भिजवून घेणार आहे. तर बघा, अशा प्रकारे हे व्यवस्थित गोळा भिजवून आवश्यकता असल्यास पाण्याचा वापरही तुम्ही करू शकता आणि एकसारखे आपण या ठिकाणी याचे गोळे करून घेणार आहोत. तेल तपायला ठेवलं आहे. त्यानंतर बघा, अशा प्रकारे आपण याचे गोळे तयार करून घेणार आहोत. लहानपणी माझ्या मामाकडे ही भादली खूप पिकायची. आजी अतिशय मेहनतीने त्याच्यामध्ये धान्याचे 7 लेयर्स जे असतात मी सांगितल्याप्रमाणे ते व्यवस्थित काढायचे आणि आम्हाला नेहमी त्याचा भात करून खाऊ घालायची. तर अशा प्रकारची आठवण आता माझ्या वहिनीने ताजी केली आणि तिने तर सरळ भातच न देता हा पदार्थ आमच्यासाठी बनवला. तर तिलाही यासाठी मी thank you म्हणते आणि मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करत आहे. तर बघा, अशा प्रकारे त्याचे सगळे वडे थापटून ह्या वड्या आपण तेलात मस्तपैकी लो फ्लेम गॅसवर तळणार आहोत. सुरुवातीला गॅस फुल ठेवायचा, नंतर आपण कमी करून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे ही वडे तयार आहे. आपण आता त्याची प्लेटिंग करूया. त्यामध्ये दही ठेवणार आहोत, चिंचेची खटाई ठेवणार आहोत आणि हिरवी चटणी जी केली आहे ते पण ठेवणार आहोत. आणि त्यानंतर आपण ही मस्तपैकी खाणार आहोत. थंड थंड वातावरणात गरमागरम रेसिपीचा नक्की आस्वाद घ्या आणि सहज अवेलेबल असणारी भादली नक्की विकत आणा आणि तयार करा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि हो, ही रेसिपी नक्की ट्राय करा बरं का. Thank you. Happy rainy season.